खानापूर आटपाडी मतदारसंघाचे स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांच्या निधीतून घानवड ओढा, इनामदार वस्ती ओढा, मदनेमळा या ओढ्यावरील पुलाचे तसेच हिंगणगादे चिखलहोळ रस्ता डांबरीकरण, शाळा दुरुस्ती व सुशोभीकरण आणि गावठाणातील DP बसवणे अशा एकूण 6.5 कोटी रुपयांच्या कामाचा लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम मौजे हिंगणगादे या ठिकाणी माननीय सुहास भैया बाबर, उपाध्यक्ष जिल्हा परिषद सांगली यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी MMM ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष माननीय मोहनराव मदने, हेमंत बाबर, प्रवीण रावताळे, सतीश निकम, अविनाश जाधव, तानाजी जाधव, शशी मंडले, रमेश मलमे, सुहास चव्हाण, पोपट नाईक, राहुल पाटोळे, धीरज मदने, रामचंद्र मारुती मोहिते हिंगणगादे माजी उपसरपंच, श्री शंकर साळुंखे, देवा मोहिते, सुभाष मोहिते, आप्पासो लोखंडे, विजय मदने, अनिल चौधरी, आप्पासो मोहिते, युवराज इनामदार व हिंगणगाव येथील सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. माननीय सुहास भैया बाबर यांनी आणि माननीय मोहनराव मदने यांनी मार्गदर्शन केले. प्रास्ताविक शशिकांत लोखंडे व आभार दिनकर मोहिते यांनी मांडले.